नमस्कार मंडळी, आज आपण माऊलीचे दर्शन घेण्यासाठी आळंदी येथे आलेलो आहे. निवृत्तीनाथ, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई या चार भावंडाच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही आळंदी भूमी. श्री निवृत्तीनाथांना नाथ संप्रदायातील महान योगी गहिनीनाथ यांनी दीक्षा दिली. नाथपंथातील योग साधना, अध्यात्म आणि आध्यात्मिक ज्ञान हे गहिनीनाथांनी निवृत्तीनाथांना दिले आणि त्यामुळेच निवृत्तीनाथ हे पुढे महान योगी संत झाले. त्यांच्या परंपरेत निवृत्तीनाथ गुरु आणि ज्ञानेश्वर शिष्य असे गुरु शिष्याचे नाते आहे. निवृत्तीनाथांनी ज्ञानेश्वराला योग साधना, अध्यात्म आणि जीवन दर्शन शिकवले. वारकरी जेव्हा आळंदीमध्ये येतात तेव्हा कलश दर्शन हे शुभ मानले जाते. असे मानले जाते की कलशातून सकारात्मक ऊर्जा, कृपा आणि शांती परिसरात प्रसारित होते. मंदिराचा कलश म्हणजे देवतेचा मुकुट मानला जातो. कलश हा ज्ञान, प्रकाश आणि पवित्रतेचे प्रतीक आहे. आपण आता मंदिरामध्ये आलेलो आहोत ज्ञानदेवाचे दर्शन घेण्यासाठी. या माऊलीच्या दर्शनाने धन्य झालो. आपणाला आता कळसाचं दर्शन होत आहे. इथूनच आता आपण दर्शन घेऊन बाहेर आलेलो आहे आणि आपण आता सिद्धेश्वर मंदिरामध्ये सिद्धेश्वराचं दर्शन घेण्यासाठी जात आहे. हेच ते ठिकाण ज्या ठिकाणी ज्ञानदेवानी जठराग्नी प्रज्वलित करून स्वतःच्या पाठीवर मुक्ताईला मांडे भाजण्यास सांगितले, तेच हे ठिकाण. अतिशय सुंदर, मनाला प्रसन्न करणारं हे ठिकाण. अजूनही या ठिकाणी एक दिव्य शक्तीचा अनुभव होतो. तुम्ही इथे या, याचा अनुभव अवश्य घ्या. आपण आता इथूनच पुढं आपण आलेलो आहे. भिंत चालवली या ठिकाणी आपण आलो आहोत. तो आपण प्रसंग ऐकला आहे की ते त्यांचे मामा चांगदेव मामा हे वाघावर बसून हाता हातामध्ये सापाचा चाबूक घेऊन.
लोक आश्चर्यचकित झाले. सर्व गाव पाहायला जमले. ज्ञानदेव, निवृत्तीनाथ, सोपानदेव आणि मुक्ताबाई ही चारही भावंडे भिंतीवर बसून शांतपणे ध्यानधारणेत मग्न होते. चांगदेव आले तेव्हा गावकऱ्यांनी त्यांचा जय जयकार केला. त्यांनी भावंडाकडे पाहिले आणि मनात विचार केला, हे चार लहान मुले मला काय शिकवणार? माझा मान कुणी ठेवतोय? माऊलीच्या दिव्यदृष्टीने ते जाणले व ज्ञान चांगदेवांच्या अहंकाराला उतरवण्यासाठी ज्ञानेश्वरांनी शांतपणे भिंतीला स्पर्श केला आणि ती भिंत जिवंत झाली. भिंत हलू लागली, चालू लागली. ज्ञानेश्वर आणि भावंडे त्या भिंतीवर बसून चांगदेवाच्या दिशेने चालत आले. इतके दिव्य दृश्य पाहून चांगदेव चकित झाले. वाघावर बसलेला योगी, सर्प हातात, पण मनात भीती आणि नम्रता दाटून आली. ते तात्काळ खाली उतरले व पुढे गेले आणि ज्ञानेश्वरासमोर हात जोडून उभे राहिले. तोच हा प्रसंग आपण पाहत आहे. त्यांना जाणवले, शक्तीपेक्षा शक्तीपेक्षा मोठं म्हणजे ज्ञान, अहंकारापेक्षा मोठं म्हणजे नम्रता. ते म्हणाले, माऊली, मला योग्य मार्ग दाखवा. ज्ञानेश्वरांनी त्यांना प्रेमाची, ज्ञानाची देणगी दिली. त्या दिवसापासून चांगदेव मामा ज्ञानमार्गाचे अनुयायी झाले.
काशी विश्वनाथ काळभैरवनाथ जोगेश्वरी माता प्रगट झालेली, माऊलींच्या आंघोळीसाठी गंगा आलेली. हे प्राचीन काळी मंदिर आहे. इथं माऊली दर्शन घेऊन भिक्षा मागायला जायची. स्वयंभू काशी विश्वेश्वर हे प्रगट झालेले. इथं गंगेचं उगम झालेलं आहे. गंगा तीर्थ घ्या माऊली. गंगेचं तीर्थ घ्यायचं आपल्या इच्छेने, काय दक्षिणा वळायची देवाला, पुण्य मिळते इथं. स्वयंभू काशी विश्वेश्वर काळभैरवनाथ जोगेश्वरी माता प्रगट झाले.
अश्विनी चाल पाया पडायला ग.